शासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाच्या साहित्याचे वाटप करण्यात येत आहे. महानगरपालिका तसेच अग्निशामक विभागाच्या तर्फे टेंटची मागणी होती. त्यानुसार शासनाने जिल्ह्यात एकूण 14 आपत्कालीन टेंट उभारण्यासाठी 14 टेंटला मंजुरी देत जिल्ह्यात 14 टेंट देण्यात आले. कुठल्याही परिस्थितीवर मात करण्यासाठी व आपत्कालीन स्थितीसाठी सज्ज राहण्यासाठी उपाययोजनेसह 14 टेंट पाठवण्यात आले. यात 13 टेंट छोटे तर एक टेंट मोठा असे एकूण 14 टेंट जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे देण्यात आले. पूरग्रस्त परिस्थिती उद्भवल्यास रेस्क्यू किट पाठवण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात याचाच प्रात्यक्षिक करून एक आढावा घेण्यात आला. प्रशासनाच्या वतीने हा आढावा घेण्यात आला आहे. जिल्ह्यात एकूण 14 टेंट वाटप होणार असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी कुरेसाहेब यांनी दिली.
काय की शासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाचं शोध व बचाव साहित्याचं वाटपाचं काम चालू आहे. तर त्याच्यामध्ये काही फायर डिपार्टमेंटची आणि नगरपालिका डिपार्टमेंटची टेंटची मागणी होती. तर त्याच्यानुसार शासनानं टेंट पाठवून दिलेत. 14 टेंट आहेत, त्याच्यात 13 छोटे आहेत आणि एक मोठा टेंट आहे. तर असे 14 टेंट पाठवून दिलेत आणि काही रेस्क्यू हे आहेत, रेस्क्यू किट, तर त्या पण पाठवून दिल्यात. तर त्याचा आज डेमो होता इथं जिल्हाधिकारी कार्यालयात. आता हे डेमो झाल्यावर आता RDC sir आणि कलेक्टर सरांनी पाहिल्यावर मग याचं आम्ही वाटप करणार आहोत प्रत्येक नगरपालिकेला. जे शासनानं आम्हाला दिल्यात यादी, त्या यादीनुसार आज वाटप आहे ठेवलेलं आहे. तर त्याचा ह्याचा वापर जिथं कुठं आपत्ती आली किंवा तात्पुरता निवारा म्हणून याचा आपल्याला वापर करता येईल, त्या तात्पुरता निवारासाठी वापरण्यात येईल. मग कुठं असो, तिथं समजा कुठं पूर आला, कुठं लोकेशन हलवायची किंवा कुठं एखाद्या अधिकाऱ्यांना कुठं जायची गरज पडली रिमोट प्लेसेसवर, तिथं काही नसली जागा, तर ह्या टेंटचा तिथं वापर होणार आहे.